नमस्कार मित्रांनो, आज आहेत आपण कुप्पा बाजार, तालुका वडवणी, जिल्हा बीड, वार सोमवार. आजचा तुम्हाला कुप्प्याचा लाईव्ह बाजार भाव दाखवणार आहेत आपण. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा व लाईक देखील करा. दादा, काय सांगितले या जोडीचे?
त्यांचे सांगायला एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार. दातावर कसे आहेत?
आदत.
दोन्ही आदत आहेत.
दोन्ही आदत.
धरलेला कशाला आहेत?
जत्रावरला माल आणि आपण धरून नाही बघितलं.
जत्रा जत्राचा माल आहे.
रिंगेला चालेल.
रेंगेला चालू आहेत.
रिंगेला चालेल.
कमी जास्त होईल ना? एकाहत्तर सांगाय पण.
होईन ना.
हे काळे भांडे
त्यांचे सांग सांगायला एक पस्तीस.
सांगायला एक लाख पस्तीस हजार. दातावर कसे येते?
चार चार.
चार चार दात. व्यवहारात किंमत कमी जास्त होईल समजा.
होईन होईन, काय
हे जे किती हरण्याचे?
हरण्याचे सांगायला एकावन्न.
एक्कावन्न हजार. बर, त्या तांबड्या जोडीचे?
त्यांचे सांगायला पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. एवढेच आहेत का आपले?
एक दोन सोडले.
हे दोन सोडलेले बी आहेत. हे कसे आहेत दाताला?
ते सहा सहा कुण्या काय.
सहा सहा कुण्या काही नाही. ह्यांचे किती सांगतात?
सांगायला एकवीस.
सांगायला एक लाख वीस हजार.
पूर्ण गॅरंटी कामाची.
पूर्ण कामाची याची गॅरंटी.
हो, पुण्या कायम सहा.
ठीक आहे, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
बालाजी भारती, जवळा.
हम्म. हम्म.
मोबाईल नंबर एक्क्याण्णव अठ्ठावन्न चौसष्ट तेरा सत्त्याण्णव.
हम्म. हम्म. ठीक. व्यवहारात किमती आहे सांगितलेल्या कमी जास्त होत्या ना?
हा, कमी जास्त होणार, भरपूर आहे फरमात कमी जास्त.
किती सांगितले हे जे खोंडाचे?
ते तीस हजार.
तीस हजार. या दोन्हीची जोड आहे का?
या दोन्हीची जोड आहे.
कसे ते दातावर?
हे चार चार.
चार चार दात आहेत.
हो.
काय सांगतात यांची?
त्यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. चार चार दात. झोपायच्या ह्याच्या बोलीत
हा, समध्या बोलीत अवताला ह्याला समध्या टोटल चालू आहे.
सगळ्या कामाला टोटल चालू आहेत.
समध्या कामाला चालू आहे.
पाहताय मित्रांनो, सगळ्या कामाला चालू आहेत. सांगाय पंच्याहत्तर हजार आहे. व्यवहारात कमी जास्त होईल,
व्यवहार कमी जास्त होईल ना.
कमी जास्त होईल व्यवहारात. ठीक. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर वीस वीस एकसष्ट चौऱ्याण्णव.
हा,
लहू शामराव पवार, चिंचाळा.
चिंचाळ्याचे, तालुका वडवणी, जिल्हा बीड.
हो.
मामा, काय सांगितले या बैलाचे?
यांचे काय?
हो, हे जोडी आहे ना?
हो, जोड आहे.
काय सांगितले जोडीचे?
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. दाताला कसे येतं?
चार चार.
चार चार दात. कामाचे फेमाचे सगळ्या बोलीत आहेत.
कामाचे. सगळ्या बोली.
झोपणीच्या
हो, गोटे आवताचे.
कितीपर्यंत होते?
हे सव्वा लाखापर्यंत.
सव्वा लाखापर्यंत होते.
हम्म.
बर, हे कसे आहेत दाताला?
हे चार दस सहा दात.
चार दात सहा दात. ह्यांचे काय सांगतात?
यांचे सव्वा लाख सांगतो.
ह्यांचे सव्वा लाख सांगायला.
हो.
हे कितीपर्यंत होते काय?
लाखाच्या बाहेर काय द्यायचे.
लाखाच्या बाहेर द्यायचे. आज किती आणलेले आहेत तुम्ही?
चार.
हे चार बैल आणलेले. ठीक आहे, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
आसाराम शिवाजी कोटोळे.
हा.
तिगाव.
कोणतं गाव?
तिगाव.
ठीक आहे.
हां.
Mobile number?
सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणतीस पंधरा बासष्ट.
हा. हा. ठीक. सांगितलेल्या किमतीत कमी जास्त होईल समजा, फरक पडेल. काय सांगितलं व्यापारी यांचे?
त्यांचे ब्याऐंशी.
ब्याऐंशी हजार. दाताला कशी येतं दोन्ही?
चार दोन्ही.
जोपणीच्या पक्क्या बोली तर.
बोली. पक्क्या.
बर, ब्याऐंशी सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल.
होईल कमी जास्त होईल.
बर. हे जोडीचे काय सांगितले?
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी जुळलेले.
जुळले.
एक्क्याऐंशी हजार सांगाय, व्यवहारात होईल समजा.
होईल कमी जास्त.
हे दोन सुट्टे सुट्टे आहेत का जोडीत आहेत?
हो, सुटे सुटे.
बरं, हे काळ्याचे काय सांगितले?
चाळीस, सहा दहा दाताला. पुऱ्या बोली. हो हो.
दाताला सहा दात आहे. चाळीस हजार सांगायला.
हं, पुऱ्या बोली.
सगळ्या बोलीत आहेत.
पुऱ्या.
बर, पलीकडचा?
पालकडा पुऱ्या बोली.
बरं, पलीकडचा सगळ्या बोलीत.
सदोतीस हजार.
त्याचे किती सांगायला समजा, व्यवहारात कमी जास्त होईल ना?
सदोतीस. होईल कमी जास्त होईल.
ठीक आहे, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
दत्ता राजाराम फरताडे.
हं.
कारी.
हा.
शहाण्णव पासष्ट शहात्तर अठ्ठ्याण्णव तीस.
शहाण्णव पासष्ट शहात्तर अठ्ठ्याण्णव तीस. ठीक. काय सांगितले पाहिजे? पंचेचाळीस. दाताला दाताला कसा आहे? कळदात. हे तुमच्यावाला आहे? दुसऱ्याच आहे का? व्यापारी काय सांगितले वासरांची? वासरांची किंमत
सांगायला सांगत होतो पंच्याऐंशी.
जोडीचे ना?
जोडीचे.
पंच्याऐंशी. दात लावलेले?
दोन दात आदत.
दोन दात आदत आहेत. पलीकडचा आदत आहे काही की?
हा, हे दोन दात आहे.
हम्म. किती आणले दात?
दोन आणले ते पलीकडले दोन.
ते मोठाले बैल तुमच्यावालेच आहेत?
दुसऱ्याच्या बांधले तुम्ही.
दुसऱ्याचे बांधलेत का? बरं, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर?
बाळासाहेब बडे कासारी.
हम्म. Mobile number?
एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव छप्पन त्रेचाळीस.
हम्म. ठीक. ते कुणी कुणाचे आहेत ते? हो, काय सांगितले बैलांची किंमत काय सांगितली?
शेतकरी आहेत का व्यापारी?
व्यापारी आहेत.
ते म्हणले हो तुमच्यावाले शेतकऱ्याचे बांधलेले.
नाही नाही, आपले नाही.
तुमचे कोणते?
आपले हे.
हे आहे का?
हम्म.
किती सांगतात ह्याचे?
त्याचे पंचावन्न हजार.
पंचावन्न. दाताला कसा आहे मामा?
दाताला चार दात आहे.
झोपाय जापाय
चांगले ना.
पक्क आहे?
पक्के पंचे कामाला.
कोणत्या गावचे?
आणि इथले दांड्यावरचे भरमना तांडा.
बर, मोबाईल नंबर असलाच सांगा.
ऐंशी ऐंशी सदतीस एकाहत्तर ऐंशी.
हम्म. ठीक आहे. ही जोड कोणावाली?
ती जोड दुसऱ्याची.
हो, जोडी कोणाची आहे? शेतकऱ्याचे आहेत मित्रांनो हे बैल. शेतकरी जागेवर नाही, बांधून कुठेतरी गेलाय वाटतंय.
युट्यूब वाले.
हो, कोणाचे आहे ते बैल? कोणाचे आहेत?
आपलीच.
काय सांगितले हो यांचे?
ते काय नाही आणले.
हे काय नाही आणले, असे सहज आणले.
नाही, ते ते पण आणलं काय बाळ.
ते मोठा
हो, जोड दाखवाय आणली होती असं.
जोड फक्त बाजारात दाखवाय आणली, लागला दर तर द्यायचे. ह्याच इथून आणली ना. काय सांगतात
सांगायचे लय सांगितले.
तरी?
हो, लाख रुपये.
लाख रुपये. दाताला कसे आहेत?
चार चार.
चार चार. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
अभिषेक गोंडे, मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर एकसष्ट, राहणार चिंचोटी, तालुका वडवणी, जिल्हा बीड.
हा, ठीक आहे. हे बैल कोणाचे आहेत?
बाहेर गेले.
बाहेर गेले.
जेव्हा गेले. अशा जवळ आहे गाडी.
ह्याची किंमत सांग काळ्याची.
किती?
हा, सत्तर काळ्याची एकाची.
सत्तर.
दाताला कसं आहे?
दोन दात.
ह्याची किती तांबड्याची?
ह्याची ह्याची पासष्ट.
हा, पासष्ट. ह्या जोडीची किती?
ह्याची एक लाख तीस.
एक लाख तीस. हे कसे आहेत दाताला?
हे चार सहा.
चार दात, सहा दात. बरं, ह्यांचे? ह्यांचे एक लाख तीस हजार सांगा. हे कसे आहेत दाताला? सहा सहा दात. बर, हे खिलार
चार चार जाते.
त्यांचे वेगळे आहेत, तुझे वेगळे आहेत का? तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
आठ डबल झिरो.
मोठ्याने सांग, मोठ्याने.
आठ डबल झिरो एकाहत्तर सत्याऐंशी डबल नऊ सात.
हा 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 हा. तुझं गाव, नाव?
आ- आईनगर तंदा, माजलगाव जिल्हा.
काय नाव आहे?
आईनगर.
काय सांगितले भाई यांचे?
एक पंधरा.
एक लाख पंधरा. दातावर कसे येते?
चार चार हजार.
चार चार दात. झोपायचं सगळ्या बोलीत आहेत, गॅरंटी आहेत.
खऱ्या बोली.
एक लाख पंधरा सांगा, व्यवहारात कमी जास्त होईल ना? ठीक. यांचे किती?
त्यांचे एकवीस.
यांचे एक लाख वीस हजार. हे चार तुझ्यावाले आहेत का बैल?
हा.
ठीक आहे. तुझं नाव, गाव, मोबाईल नंबर.
गवाडे हनुमान आबाराव.
मोठ्याने सांग, मोठे.
गवाडे हनुमान आबाराव.
हां
मालेगाव बजरंग, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हां. हम्म. Mobile number.
सत्तर सहासष्ट बासष्ट तीस तीस.
हां, ठीक. हे काय शेतकऱ्यांनी बांधलेले आहेत का हे?
हो.
हो, कुणावर आहेत बैल हे? काय सांगितले म्हणजे?
नव्वद हजार.
नव्वद. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
दाताला किती वर्षात जुळलं काही?
हा, जुळले दोन वर्ष.
दोन वर्ष झाले.
नाही नाही.
कोणत्या गावचे आहेत?
राजेवाडी.
राजेवाडी. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
नाव कनशे.
आणि मोबाईल नंबर. हम्म.
राजेवाडी.
Mobile number.
अठ्ठ्याहत्तर एकवीस झिरो एक अठ्ठावीस बत्तीस.
हम्म. कमी जास्त होईल ना व्यवहारात?
हो.
पाहता मित्रांनो, गावरान जातीचे बैल आहेत. नव्वद हजार रुपये सांगाय म्हणतात. व्यवहारात किंमत कमी जास्त होईल. तुम्ही डायरेक्ट त्यांना फोन करून खरेदी करू शकता. शेतकऱ्याचे बैल जोड आहे. लाल बांडे.
हॅलो.